तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी कुमारी ऋतुजा दत्तात्रय म्हसवेकर, प्रभाग क्रमांक 8, सर्वसाधारण महिला.
तुमच्या पक्षाचं नाव काय?
जनस्वराज्य शक्ती हे पक्षाचं नाव आहे आणि त्याचे अधिकृत उमेदवार आहे आणि नारळाची बाग माझं चिन्ह आहे.
आणि आतापर्यंत तुम्ही प्रचार कशा प्रकारे केला?
खूप चांगल्या पद्धतीने प्रचार आमचा सुरू आहे. घरोघरी जेव्हा जाते तेव्हा एक तरुण मुलगी, तरुण पिढी, यूथ म्हणून सहकार्य केलं जाते, आशीर्वाद दिला जातोय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांचा.
आणि तुम्हाला कसं वाटतं की या युथ जनरेशनला महानगरपालिकेत प्रवेश हवा, यासाठी तुम्हाला काय असेल, लोकांच्याकडून काय तो अपेक्षा असेल?
अपेक्षा तर खूपच आहे. पहिल्यांदा तर ते घरची मुलगी आणि हक्काचे व्यक्तिमत्व म्हणून माझ्या वडिलांना आणि मला संबोधलं जात आहे आणि नवीन पिढी म्हणून नवीन विचार काहीतरी आपल्या प्रभागाला मिळतील म्हणून. मी सगळ्या माझ्या माणसांना इतकंच सांगेन की जनसुराज्य शक्ती हे आमचं पॅनल आहे. 4 उमेदवार आहेत. त्याच्यामधून अ मधून स्वाती लिमकर आहेत, ब मधून मी स्वतः ऋतुजा म्हसवेकर आहेत, क मधून रमेशदादा खाडे हे आहेत, ड म्हणून अनिलदादा पाटील आहेत. आमच्या सगळ्यांचं चिन्ह आहे नारळाची बाग. येणाऱ्या 15 तारखेला नारळाची बाग ह्या बटनासमोरील चिन्ह दाबून आम्हा सगळ्या उमेदवारांना निवडून द्या. आणि फक्त मत नसणार आहे, आपल्या सगळ्या प्रभागाचा विकासाकडे जाणारा हा एक मार्ग असणार आहे. नक्कीच तुम्ही एक संधी द्या, आम्ही त्याचं सोनं करू.
ठीक.